म्हणलं डबा घेऊन येणं चुकीचं आहे. तिथं माणूस सावलीला उभा राहिले, ते तिकडे या म्हणते ते. अरे पोरा संगीत हा का ह्या इथं टिपलं ह्यांनी सगळा बारदाडा. अ मालक दोन घास खाऊन घ्या. आव सोडायचे तर किती वाजता सोडायचे?
बारा वाजले एक वाजता कुठं
साडेबारा साडेबारा लेकराला भुका लागल्यात, बारीक तोंड करायलेत लेकर.
नाही बाबा,
मग तासाला नाही तर कुठं काय आहे?
ते तिकडं तास इथं बांड दांड दांड
ज्याच्या पोटाची काळजी करावा ते बी येड्यावानी करते ते. चला चला ना चला, दोन घास खाऊन घ्या. इकडे हे ना हे करायचं राहिलंय यांना. संगीत अय संगीत सगळ्या तिकडं खालचं मोगडून घेतलं होतं.
लागलं तर कुठं लागतं माहिती सोन्याला दसकट लागले ते वरी अंकन बांधा
कस काय दसकट नसन लागलं, तुमच्या हातात लागलं असेल काहीतरी.
अजून लागलं तर इकडून लागन ना, इकडल्या साईड पण लागलं.
चल बरं बघून.
इथून इथून असं लागायचं. क्लिअर झाला ते. इकडे कुठं आहे? अय आजुर्या दांड कसा आहे? नंबर एक.
त्या तिथून तिथं तिथून तिथं दोन चार जागेवर माणसाला बोलू येत नाही. इकडून या तिकडून या, काम करणाऱ्या माणसाचं एक पट आणि दुसऱ्या माणसाचं दुसरं शिवा.
ए, बस तुमचा कुठं नाही वेळ लागला तुम्हाला. ए, ए, पोरा. आज तिथं ते हे आहे रे. तिथं घाल तास बघू.
अरे भाकरी आणली, भाकरी खायला राजा सर याला.
ए संगीत बस ऐकत जा ना, सोडून जायचं रे उगा दोन तास आण पुन्हा घेऊ तिकडलं.
काय म्हणाला?
ए पोरा, ते पंखा लावायचा मला तिथंच वळव.
कुठं आताच लावायचं पंखा?
एक तास आणू दे ना तिकडे, एक तास
कुठून कुठून नेऊन इकडं माघारी
एक दोन तास आणू दे.
जेवणार का व्हायचं तुम्ही मग?
लगेच जेवायचे का?
तेवढं कटाकटीचे तास घेऊ द्यायचे,
बैल हा तिथं बैला किती उभा राहिला
काय करला आता? काय करला?
हे बांगवायचे ना.
कटाकटीचे तास घेऊ दे ना आम्हाला सरळ करून.
आव
तास घ्यायचे म्हणा तर काय मला कशाला बोलवलं इकडे तुम्ही?
अरे दम काढी जरा म्हणे.
काय दम काढायचं? इथं भाकरी राहायला आणल्यात मी, इथून तिथून हात माया गळून गेला.
अरे भाकरी काय आले कीच खायच्या नसतात रे, थोडं सावलीला बस.
मग कवा खायचे असतात त्याला गार झाल्यावर काय?
ते लावायचे नियोजन करावं लागल.
शिळं खाऊ खाऊ तुम्हाला बी कटाळा आला नाही काय की कारखान्याला?
हम्म
शिळं खाऊ खाऊ तुम्हाला बी कटाळा आला नाही.
त्याचा कटाळा म्हणे.
कशाचा कटाळा म्हणे? कशाचा कटाळा असतोय? ते पाणी कोणाचं आहे? मग
उभा राहत रे.
माहिती नाही कटल्याने दूर दूर बेजार झाले आता. त्यांना.
हाणायला लावायचं काय ते? तुम्ही हे हाणणार काय सोन्या गुन्ह्याचं?
ते आबा गेले पाणी लावायला.
गुन्ह्या दुपार
एक तास आण दे दे
सोन्या गुन्ह्या तुम्हाला ताणाला पाणी पाहिजे खरं म्हणलं
पाजले सकाळी दे इकडे. नाही नाही तू लांब तू लांब होय तू लांब होय तू आवाज ऐकून तू उभा राह.
ते काय गुन्ह्या नका म्हणतोय. मग त्यांना माहिती आहे मालकीन आले की हे करा पाहिजे.
अरे दे सर सर
गुन्ह्या पाणी प्यायचं या, जेवण करायचं मालकाला. माती छान लागायली इकडली होय. हा
दाबून धर रे दे.
चांगलं लागलं इथं जरा कडीला थोडं वरबडले आणि चांगलं लागायली. टमाट्याचे टिप पिकले असते तर नसते का झाले भाकरी बरोबर खायला. आता काय झालं?
माती ऊसाच्या बुडात जाईना अलीकडेच राहायली.
आणि तुम्ही मगच म्हणलं की आता हे माती लय हे पसरण झालंय आता हे
आकूड झालं ना आता लांब येवले
हाय तसं ठेवलेलं बरं असतंय ना,
नाही
तुम्हाला काही हेच होत नाही बघा.
आता लांब येवलं अजून डबल चार फूट सरी आहे.
<laughs> आधीच म्हणाले कळत नाही ऊसाची सरी बघितल्यावर माहिती का.
अरे बाबा आव वांच्या
बैलाच्या पायात खडा अडकलाय मग.
वांच्या बरे खडे अडकून बसला.
पुन्हा पुन्हा त्याला निघा काढा की आणा हे एक तास अजून
हा टोचायले वाटतं रे.
टोचायला नाही की उभा राहिली निवांत रोज करीत.
बरं राहू दे राहू दे रे.
सरी कशी पडते आणा ही एक आणि ती एक आणा. ते पलीकडे दिला का सोडून तुम्ही पलीकडे? होय
ते बारीक बारीक आहे ते पुन्हा घेतात ना.
पुन्हा जाऊ दे म्हणलं.
रे
मग या अशा त्यांना तासाला लावता येत नव्हत्या होय.
रे ना मग हा कुठं सारखा ना तासाला लावायचं रे बाबा.
त्याला वाटलं आम्ही काय इकडे जायचंय म्हणून.
काय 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 राहू दे की याला काय पती लागेल पाय.
ते काय पट्टीवर त्याच्यावर अडकलंय व.
छे हा जय रे जय इकडे सर
तुम्ही त्या पोरालाच बोलतात कसं होईना आता ते जात. आता म्हणले बाबा बरोबर.
ए
मी आलेली अलर्जी माहिती का त्याला. मी आले की ते बसतोय जागेवर डायरेक्ट नाही म्हणजे कामच करीत नाही. त्याला आता मी जाऊन बसते झाडाखाली म्हणजे जरा पाच मिनिटं ह्यांचं मी एक दोन सऱ्या होत्या ना. गुन्ह्याला बोलायला सगळं कळत आहे सगळं. काय करावं आणि काय नाही बाई गुन्ह्याचं एक लयच अवघड आहे. काय झालं त्यांना तिथं सोडायला लावा ना मग त्याला.
त्याला तिथं सोडायचं. आता आपल्या आपल्या ह्याला सोडायचं, झोपायचं इकडले घ्यायचं ते
सांगित सोड ना जागेवर बैल ते. त्या बघा बघा त्या बैल काय मारित बैल घ्या आता नाही जमत म्हणायला.
जमत.
हा कोणते
एकटा गेल्यावर कसं करणार आहेस? एकटा गेल्यावर कसं करणार आहेस? आव एकटा बावताव गेल्यावर कसं करशील?
चल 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 चल
ते बघ ना किती इंगुळ आहे ते.
चल हे सोडून घे.
सोन्या कोणाला तरी सोड द्या ना मग. तू सोन्या कोणाला तू सोड,
जाऊ दे बा. घेऊन तर बाहेर तरी घेते ना.
सोन्या कोणाला सोड द्या त्याला मालक. काय म्हणाले?
हा एक बैल आ, तसं नसतं उचलायचं.
सोन्या कोणाला सोड द्या.
आय काय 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 थांब.
तसं उचलतोय म्हणून तर ते तसं होतंय ना.
ते तसं उचलायचं, खाली टाकायचं जू एक साईड.
ते बघा ना सरकत होतं.
सरकू नाही सरकू दे, टाक खाली इकडे सरकू.
सोन्या इकडे बाहेर ऊस खाऊ नको सोन्या.
हा तर आ- आवरून धरा येत नाही.
ते सोडा जाऊन त्या ते सरजा बघायला लागलाय तिकडे.
गाडीतून वरी इकडं.
सावली कुठे आहे? सांग तिकडे सावली रे पलीकडे बाबूकडे.
बाजू टाकले
इकडे बी सावली आहे बघा इथं वर.
चलो.
पाणी कुठं आहे बघा बरं त्यांना आधी पाणी पा पाणी पाजून आणा बघा. आ एकदा एकदा खाऊ दे. काय आणलं त्यांना खायला? बरं आणली खायला.
इथं घास आहे की एवढा मोठा.
घास टाकलाय ते काय टाकायचं काय तोडून कोयता आणलंय का डोक्याला? त्या बापाला तो बी काहीतरी तो बी ला बांध रे डोक्याला काहीतरी. डोक्याला न बांधता तुम्ही येतात आणि हे करतात. ऊन फिन लागलं तर कसं करायचं? तुझी भाकर नाही आणली प्रीतम म्या? आ तुझी भाकर नाही आणली म्हणा.
बरं बर की.
बरं केली काय म्हणालस?
बरं म्हणलाय तर बर की.
ये ना मग इकडं उन्हातून सावलीला कशाला जाव सोडायला लावलं ऊन.
ए, हात धुवा की रे, ते मोबाईल फेकून दे तिकडं.
आता होय. त्या धुतला घ्या.
धर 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 की.
तेव्हा ते मुंडकं घालून बसायचं मेहंदी सारखं त्याच्यात.
धुतलाय रे.
मला प्रीतीचं कालच लय हसू आलतं बरं.
हाणला.
तुझ्यामुळे त्यांनी मार खाल्ला माहिती का?
नाही पण ते लाईनला झाला रे त्याला.
होय लाईनला झाला.
हा बस बस. टाक मला.
अरे हातावले नुसतं घाण केलेस ना बघ तू.
अरे रे नेता डबा मिरवू नको रे बाबा.
ते बघ ना हाताला तुझ्या त्या नीट खात जाय, हाता धुवून खात जा ना बाबा.
हे राहिले ना मागा हे
हे बघ ना का म्हणतात तसं करतात येड्यावानी. स्वतःच्या जीवाची तुम्हाला काळजी नाही का?
आता खायचंच नाही ना पण.
हातानं खायचंच नाही त्याला.
चल नाही पाहिजे पाणी मला टाक ना.
कशाने खायचे?
कशानं खातो काय माहिती.
बस.
आणली भाजी भात भाजी त्यात वाढ भात का भाजी?
भात खाते. भात भाजी दोन्ही टाक, पुन्हा भाकरी संग खातो आम्ही. ताण हे मला
त्यात नको त्यात टाक.
हम्म.
तुमच्यातला भात त्याला द्या थोडा. त्याला बाहेर आलं भात खावा वाटतोय.
बस मला बस.
हा टाक का
बस मला बस मला बस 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 मला बस.
टाक भाजी टाक, भाजी लय भारी केली वाटतं.
काय म्हणत तसं?
भाजी टाक.
भाजी वाढाय आणलं नाही ना काही.
बस
धरे ए
अजून टाक मला थोडी भाजी.
तुला नाही खायचं का?
नाही रुसले मी.
बस बस, घरून जेवण आले असणार.
बघा त्यांनी तरी ओळखीलं घरून जीवन आले असं म्हणून.
नाही म्हणलं तेच.
गिलास होता प्लास्टिकचा गिलास हे केलेला कुठे गिलास प्लास्टिकचा?
अरे प्लास्टिकचे गिलास किती आणले होते कचू
अहो लय मोठे आणले होते पण तुम्हाला त्या दिवशी पाणी प्यायला दिलं ना रानामध्ये.
लहान मला कॅटलीत होता ना.
नाही ना,
नाही म्हणजे पडला असं वर गेला असं. हम्म.
आपण आपलं पाणी प्यायचं सोडून आबाचं पाणी प्यायचं.
आता लयच भारी झाली ना भात आणि ती भाजी भारी लागायली ना. हॉटेलमधल्या नीट लागायली भाजी.
दोन तीन टाकून वांगे बटाटे डाळ टाकून बनवली. छान झाली का रे? संगीत नाही ना मला चांगली झाली मग
ए भाकर गेली पड एकदम.
भाजी टाकू तुला अजून.
हा हा बस.
तुम्ही नेरे केले नाही तर
ते काय दुखायले का काय काय
हा झालं की चार
होय रे, सकाळी नेरे केले ना तुम्ही.
हे करायचंच की दवाखाना दाखवतेस की मग गोळ्या.
आलं की जाऊ. दिनवरला.
हे.